कोल्हापुरातील कदमवाडी इथल्या शिवतेज मित्रमंडळाच्या मावळ्यांनी दहा बाय सहा फुटाचा वेताळदुर्ग किल्ला उभारलाय. तब्बल वीस दिवस परिश्रम घेऊन या शिवभक्तांनी अतिशय अप्रतिम अशी गडाची प्रतिकृती बनवली आहे. छत्रपती संभाजीनगर इथला दुर्ग वेताळवाडी किल्ला पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. विशेषतः लहान मुलांना घेऊन अनेक पालकांनी कदमवाडीमधील हा वेताळदुर्ग किल्ला पाहिला. छत्रपती शिवरायांचं दुर्ग स्थापत्यशास्त्र, त्यांच्यासह मावळ्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारे दुर्गम असे गडकिल्ले आजही सर्वांसाठी प्रेरणादायी आहेत. महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांचा इतिहास पुढील पिढ्यांना समजावा या उद्देशानं दिवाळीच्या कालावधीत अनेक ठिकाणी गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती उभारल्या जातात. कोल्हापुरातील कदमवाडी इथल्या शिवतेज मित्र मंडळानं गेल्या बारा वर्षांपासून गडकिल्ल्यांची प्रतिकृती उभारण्यास सुरुवात केली आहे. प्रतापगड, रायगड, लोहगड सारख्या अनेक किल्ल्यांची प्रतिकृती यापूर्वी त्यांनी बनवली आहे. शिवाय बहुतांश लोकांना माहीत नसलेले किल्ले बनवण्यास शिवतेज मित्र मंडळानं सुरुवात केली. यंदा या दुर्गप्रेमी मावळ्यांनी छत्रपती संभाजीनगरमधील वेताळवाडी दुर्ग या किल्ल्याची प्रतिकृती उभी केली आहे. दहा बाय सहा फूट लांबी रुंदी असलेला आणि चार फूट उंचीचा वेताळगड यंदा दिवाळीचं आकर्षण ठरला. किल्ल्याची सुबक बांधणी, त्यावरील वास्तू, विहिरी, तळे, बुरुज, मावळ्यांच्या प्रतिकृती असे बारकावे टिपले आहेत. वीस दिवस परिश्रम घेऊन प्रशांत मेढे, राजवीर नलवडे, आरोही पाटील, यश मेढे, आशिष चव्हाण, केदार पाटील, पृथ्वीराज कदम, आराध्या तोरसकर, मानसी खोत यांनी हा किल्ला बांधला. त्यासाठी तीन ट्रॉली दगड, वीट आणि दोन ट्रॉली माती वापरली आहे. वेताळवाडी दुर्ग पाहण्यासाठी अनेक कुटुंबियांनी आवर्जून कदमवाडीत चक्कर मारली.